सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत त्या तिघी हे डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित पुस्तक, जे सावरकर घराण्यातील तीन वीरांगनांच्या जीवनावर आधारित आहे. कालच्या पुढे सुरू करते. तीन महिने वालचंदनगरला मुक्काम केल्यानंतर भाऊजी मुंबईला परतले. पण एकंदरीतच राजकारणाचा रागरंग बघून ते खूप निराश झाले होते. हिंदुस्थानाची फाळणी जवळजवळ निश्चित झाल्याचं त्यांना स्पष्ट दिसत होतं आणि तरीही भारताच्या अखंडतेसाठी शेवटपर्यंत झुंजत राहण्याचा त्यांनी कृतनिश्चय केला होता. तशाही मनस्थितीत आठ ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला दिल्लीला भरणाऱ्या हिंदू परिषदेला ते हजर राहिले. लोकांना त्यांनी आवाहन केलं की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी कसलाही आनंदोत्सव करू नका, कारण या दिवशी आपल्या मातृभूमीचा देह तोडला जाणार आहे. प्रत्यक्ष स्वातंत्र्य मिळालं तेव्हाही भाऊजींनी पुढील संकटाचं भाकीत केलं. स्वामींनी आजही भारतीय स्वातंत्र्याचा तो दिवस आठवला की व्यथा वेदनांनी जीव तळमळतो. स्वातंत्र्याची प्रभात उगवत असतानाच पंजाब आणि सिंध प्रांतात सामुदायिक कत्तली आणि पाशवी अत्याचार झाले. पाकिस्तान पंजाबमधून भारतात येण्यासाठी वाहनांच्या तीस तीस मैलांच्या रांगा लागल्या होत्या. लक्षावधी माणसं आपलं जन्मगाव आणि घरदार सोडून अंगावरच्या कपड्यानिशी भारतात निर्वासित म्हणून येत होते. मागे त्यांची घरं जळत होती, दुकानं लुटून उद्ध्वस्त होत होती, प्रेतांचा खच पडला होता. तरीही काँग्रेसवाले विजयोत्सव साजरा करत होते. आणि या सगळ्यावर कळस म्हणून गांधीजींनी उपोषण सुरू केलं. उपोषण कशासाठी? तर दिल्लीमधल्या मुसलमानांची घरं त्यांना परत द्यावीत, मोडतोड झालेल्या मशिदी पुन्हा पहिल्यासारख्या करून द्याव्या, पाकिस्तानला पंचावन्न कोटी रुपये द्यावे, या मागण्यांसाठी देशात असं विनाशकारी विपत्तीचं वातावरण असताना गांधीजींचा हा असा पवित्रा पाहिल्यावर परिणाम व्हायचा तोच झाला. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या सायंकाळची प्रार्थना गांधीजींच्या आयुष्यातली शेवटची प्रार्थना ठरली आणि या घटनेचे पडसाद आपल्या घराण्याला फार कठोरतेनं भोगावे लागले. यांचा मृत्यू ही तर कधीही भरून न येणारी हानी आपण आजही सहन करत आहोत. पण भाऊजींनाही कारावास, स्वतंत्र भारतात कारावास. भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी ज्या घराण्यातील तीनही पुरुषांनी आपल्या घरादारावर संसारावर तुळशीपत्र ठेवलं त्या घराण्यातील स्वातंत्र्यवीरांना स्वकीयांनीच बंदीगृहात टाकावं. अगं, नथुराम भाऊजींकडे यायचा.
तो त्यांचा भक्तच होता. पण याचा अर्थ असा तर होत नाही ना की भाऊजींनी नथुरामच्या प्रत्येक कृतीला संमती होती. इकडे आपल्या घरावर दगडफेक झाली, यांना जखमी अवस्थेत रुग्णालयात भरती करावं लागलं. याच धावपळीत मी असल्यामुळे तिकडे सावरकर सदनात काय झा काय घडलं ते मला कितीतरी दिवसांनी कळलं. एकदा बोलण्या बोलण्यात विषय निघाला असताना मधल्या बाईंनीच मला सांगितलं. म्हणाल्या, लक्ष्मी, मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी या तीनही बंधूंनी प्राणांची बाजी लावली, पण ते स्वातंत्र्याचं स्वप्न जेव्हा प्रत्यक्षात अवतरलं तेव्हा तरी सुख, शांती, समाधान लाभलं का? मोठ्या भाऊजींना तर स्वातंत्र्याची पहाट पाहण्याचं भाग्यच लाभलं नाही, पण बाळभाऊजींनाही रुग्णालय आणि स्वारींना पुन्हा फिरून बंदीगृहाचं तोंड मात्र पाहावं लागलं. तुला सांगते, सायंकाळी नथुरामनं जे कृत्य केलं आणि आठ तासांच्या आत पोलिसांनी सावरकर सदन गाठलं. आप्पा कासार आणि दामलेंना अटक करून घेऊन गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी झडतीसाठी पोलीस दारात हजर. अगदी घराचा कोपरान कोपरा हुडकून पाहत होते. स्वारींनी मला आणि विश्वासला सांगितलंच होतं की पोलिसांना त्यांचं काम करू द्या, त्यात उगाच अडथळा आणू नका. त्यामुळे आम्ही त्रयस्थासारखे बाजूला उभे होतो आणि घडेल ते पाहत होतो. एक पोलीस अधिकारी स्वारींना म्हणाला, तुम्ही एखाद्या सुरक्षित ठिकाणी का जात नाही? मी तुम्हाला घेऊन चलतो, पण आता आपण इथं राहण्या धोक्याचं आहे. पण स्वारींनी सरळ त्या पोलीस अधिकाऱ्याला नकार दिला. म्हणाले, अहो, मी जिथं जिथं जाईन तिथं तिथं अस्थिरता आणि अशांतता माझ्या मागोमाग चालत येतील. मी इथून एक तसूभरही हलणार नाही. असं म्हणून स्वारींनी दोन सशस्त्र पहारेकरी घराबाहेर उभे करण्याचं सुचवलं आणि पुढे असंही म्हणाले की तुम्हाला जर सशस्त्र पहारेकरी ठेवायचे नसतील तर माझ्या तत्वांखातर प्राण देण्याची माझी सिद्धता आहे. लक्ष्मी, ती वेळच अशी होती की क्षणभर मला वाटलं, याचसाठी केला होता का स्वारींनी अट्टहास? अगं, इंग्रज पोलिसांनी स्वातंत्र्यपूर्व काळात अनेकदा घराची झडती घेतली, अपमानास्पद वागणूक दिली आणि आता स्वकीयांनी पण तेच आणि तसंच करावं. मला इतकं वाईट वाटत होतं. एकदा तर वाटलं सगळ्यांना चांगलं खडसावून विचारावं की कुणावर तुम्ही संशय घेताय, ज्यानं हिंदू, हिंदुत्व आणि हिंदुस्थानच्या रक्षणाची वयाच्या सोळाव्या वर्षी शपथ घेतली आणि आज तागायत तिचं पालन केलं, त्यांच्यावर संशय? पण मनातली चीड मनातच ठेवून घडेल ते ते सारं मी पाहत राहिले. अर्थात झडतीत काहीही आक्षेपार्ह पोलिसांना आढळलंच नाही. ते निघून गेले आणि हिंदू महासभेच्या एका एका कार्यकर्त्याच्या अटकेचं वृत्त कानावर येऊ लागलं. स्वारींची प्रकृती आधीच तोळामासा, त्यात आता ही चिंता. स्वारींना पुन्हा ज्वर चढू लागला, अंग तापलं, डोकं ठणकू लागलं.
घरातली जवळचीच औषधं स्वारींनी घेतली. एक दोन दिवस असेच गेले. आणखी दोन तीन वेळा घराची झडती झाली. अक्षरशः गाडीभर कागद पुरावा म्हणून गोळा करून घेऊन गेले. अगं, स्वारींचे लेखनिक मूळ प्रतीबरोबरच छायाप्रत करता यावी म्हणून जे काळे कागद म्हणजे कार्बन पेपर वापरायचे ते सुद्धा उलटे करून वाचत होते. चार फेब्रुवारीला रात्री पुन्हा पोलीस अधिकारी दारात हजर. त्यांच्याबरोबर यावेळेस वैद्यकीय अधिकारी होते. स्वारींनी आधीच मला बजावून ठेवलं होतं की केव्हाही अगदी मध्यरात्री जरी पोलीस आले तरी यांना अडवायचं नाही. त्यामुळे मी त्या अधिकाऱ्यांना आत येऊ दिलं. त्यांनी स्वारींची वैद्यकीय तपासणी केली. खरं तर स्वारींच्या अंगात ज्वर होता, पण या वैद्यकीय अधिकाऱ्यानं स्वारींची प्रकृती अगदी खणखणीत निरोग निकोप असल्याचा निकाल दिला. मी तर त्या अधिकाऱ्यास अविश्वासाने म्हटलं देखील की स्वारींच्या अंगात मंदज्वर आहे, शिवाय नुकताच त्यास हृदयविकाराचा सौम्य झटकाही येऊन गेला आहे, तरीही आपण म्हणताय की स्वारींची प्रकृती अगदी खणखणीत आहे, निकोप आहे. पण यावर त्या वैद्यकीय अधिकाऱ्याजवळ काहीच उत्तर नव्हतं. स्वारींच्या प्रकृतीविषयीचा हा असा अहवाल पाठवला गेला. माझी सगळी रात्र अस्वस्थतेत गेली. स्वारींच्या मनातही आतून काही खळबळ चालू असेल तर माहीत नाही, परंतु वरवर तरी ते अत्यंत शांत चित्त दिसत होते. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटेसच पोलिसांनी पोलिसांची गाडी सदनासमोर येऊन उभी. मुंबई सार्वजनिक सुरक्षा निर्बंधाखाली स्वारींना अटक करण्यात आली. स्वारींनी काहीही प्रत्युत्तर अथवा विरोध न करता शांतपणे मान डोलावली आणि त्या अधिकाऱ्यास इतकंच म्हटलं की गाडीत बसण्यापूर्वी मी प्रातर्विधी करून येतो. लक्ष्मी, तुला सांगते, स्वारींनी असं म्हणताच त्या अधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावरील भीती आणि संशय पाहून मला त्याही परिस्थितीत हसू आलं. स्वारींनाही हसू आवरलं नाही. त्या अधिकाऱ्यांच्या मनातली चलबिचल ओळखून स्वारींनीच म्हटलं, घाबरू नका, मी आता वृद्ध झालो आहे. मार्सेलिसची पुनरावृत्ती होईल की काय अशी तुम्हाला शंका आली असली तर ती सोडून द्या. तसं काही करायची आता आवश्यकताही नाही. पण स्वारींविषयी एवढी जबरदस्त भीती आणि धाक त्या पोलीस अधिकाऱ्यांच्या मनात होता की नंतर शौचकूपात जाऊन त्यांनी निष्फळ झडती घेतली. आता मात्र मला हसावं की रडावं तेच कळेना. स्वातं स्वतंत्र भारतात स्वारींच्या नशिबात कारावास. त्यांच्या हालचालीतून, त्यांच्या चालण्यातून, त्यांच्या नजरेतून मला जाणवत होतं लक्ष्मी की ते मनातून फार खचून गेलेत. साहजिकच होतं ना गं. अंदमानच्या हालअपेष्टा सहन करून शरीर आता खूप थकलं होतं. मनानं कितीही खंबीर राहायचं ठरवलं तरी स्वकीयांनी स्वतंत्र भारतात कारावास देणं म्हणजे पोटच्या पोरानं म्हातारपणी घराबाहेर काढण्यासारखंच होतं. स्वारींना तसं गाडीत बसून जाताना पाहिलं तेव्हा डी व्हॅलेराची आठवण झाली. स्वारींच्याच तोंडून या आयरिश स्वातंत्र्य सेना सेनानीबद्दल ऐकलं होतं. ज्या आयरिश बंधूंच्या स्वातंत्र्यास्तव तो इंग्रजांशी लढला, त्याच बांधवांनी स्वातंत्र्यप्राप्तीनंतर केवळ काही तात्विक मतभेदांमुळे त्या स्वातंत्र्य सेनानीला कारावासात डांबलं होतं. आज स्वारींची ही परिस्थिती आणि मनस्थिती व्हॅलेरापेक्षा काही निराळी नव्हती. स्वारींच्या जाण्यानं सदन एकदम भकास भयाण वाटू लागलं. लक्ष्मी, त्या क्षणी मला मोठ्या बाईंची खूप प्रकर्षानं आठवण झाली. स्वातंत्र्यपूर्व काळात जेव्हा जेव्हा असा प्रसंग आला तेव्हा तेव्हा मोठ्या बाईंनी किती धैर्यानं तोंड दिलं होतं. त्यांनी नेहमी स्वतःला तर सांभाळलंच, पण मलाही अगदी लहान बहिणीसारखं सावरलं होतं. पण आज आज मला सावरायला मोठ्या बाई नव्हत्या. माझं मलाच सावरायचं होतं आणि विश्वासलाही सांभाळायचं होतं. त्याच्यासमोर मला रडून हातपाय गाळून चालणार नव्हतं. मग डोळ्यातले अश्रू लपवण्यासाठी मी तुळशी मातेचाच आधार घेतला. तिच्यासमोर जाऊनच मन मोकळं केलं, माझ्या अश्रूंचं सिंचन केलं आणि तिलाच विचारलं, बाई तुळशी माते, अजूनही तुला माझ्या या शत्रू सिं अश्रू सिं सिंचनाची गरज आहे का? अजून किती वर्ष? स्वारींच्या नशिबातली ही कारा कधी संपणार? लक्ष्मी, त्या दिवसापासून सदनावर उदासपणाची छाया पसरली. इकडे बाळ भाऊजींच्या प्रकृतीची चिंता होतीच. स्वारींची बाजू न्यायालयात मांडण्यासाठी विधिज्ञ शोधणं, त्यांच्या सुटकेसाठी प्रयत्न करणं, यासाठी आता बाळभाऊजी पाठीशी नव्हते ना. पण मुंबईचे देवधर विधिज्ञ मदतीला धावून आले. त्यांनी जामिनासाठी अर्ज केला, पण तोही फेटाळण्यात आला. आणि दुःखाची गोष्ट अशी की मला आणि विश्वासलाही स्वारींच्या भेटीची परवानगी नाकारण्यात आली. अगं, मला तर वाटलं या स्वकीयांपेक्षा परकीय इंग्रज बरे म्हणायचे. डोंगरीच्या कारावासात आणि अंदमानला दोनदा स्वारींची भेट तरी घेऊ दिली. इथं स्वकीयांशीही भेटीच्या परवानगीसाठी झगडावंच लागलं. देवधर विधिज्ञांच्या प्रयत्नानं अखेर चोवीस मार्चला मी आणि विश्वास स्वारींच्या भेटीला गेलो. लक्ष्मी, आर्थर रोडची वाट चालत असताना भूतकाळाचा पट झरझर डोळ्यासमोरून जात होता. मागच्या सगळ्या तुरुंग भेटीच्या आठवणी मनात जाग्या होत होत्या. फरक मात्र इतकाच होता, त्यावेळी हातापायातल्या बेड्या स्वारींना फुलाप्रमाणे वाटत होत्या, कारण भारतमातेच्या स्वतंत्रतेचं दिव्य स्वप्न डोळ्यात जपलं होतं. आणि आता मात्र स्वारींच्या डोळ्यात नैराश्य दिसत होतं, खिन्नता दिसत होती.
यापूर्वी दीर्घ तुरुंगवास सहन करून सुद्धा त्यांच्या मनाचा तोल कधी ढळला नव्हता. पण स्वराज्यात भरलेल्या या खटल्यामुळे त्यांचं मन दुःखी झालं होतं. मात्र तशाही मनस्थितीत स्वारींनी विश्वासच्या नावानं एक अधिकारपत्र करून दिलं. त्यामुळे घरगुती खर्चासाठी आणि अभियोगात त्यांच्या बचावासाठी लागणाऱ्या पैशाची व्यवस्था करणं सुलभ झालं. त्यानंतर दिल्ली पोलिसांनी दिल्लीच्या इलाखा दंडाधिकाऱ्यांच्या आज्ञेनुसार स्वारींना पंचवीस मे रोजी विशेष विमानानं दिल्लीला नेलं आणि सत्तावीस मेला दिल्लीच्या लाल किल्ल्यात अभियोगाला सुरुवात झाली. लक्ष्मी, या साऱ्या घटनाक्रमाची इतिहासात काय नोंद व्हायची ती होईल. देशातील जनता काय ठरवायचं ते ठरवेल. परंतु पाच फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते दहा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास हे वर्ष आपण सगळ्यांनी आणि स्वारींनी कसं काढलं ते आपलं आपल्यालाच ठाऊक. आयुष्याच्या उतरणीवर असताना स्वारींना पुन्हा एकदा प्रखर अग्निदिव्याला तोंड द्यावं लागलं. सार्वजनिक निंदा, प्रहार सहन करावे लागले होते. पण तरीही स्वारींच्या स्वभावातील योग्याची स्थित योग्याची स्थितप्रज्ञताच त्यांना शांत चित्त राहण्यास मदत करीत होती. लक्ष्मी, अगं याही कारावासातून स्वारींनी एकदा पत्र पाठवलं. अंदमानच्या अंधेरीतून आपल्या लाडक्या प्राणप्रिय बाळला पाठवलेल्या पत्रांची पुन्हा मला आठवण झाली. ते पत्र स्वारींनी विश्वासला लिहिलं. आपल्या असामान्य इच्छाशक्तीच्या बळावर मनावर पुरेपूर संयम ठेवून स्वारींनी विश्वासला स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा उपदेश केला आणि माझ्यासाठी लिहिलं, सर्वाधिक मोठ्या अरिष्टातून निभावून पाय बाहेर पडल्यानंतर आपण सुमारे पंचवीस वर्ष तरी सुखानं घालवली हेच मोठं समाधान मानावं. लक्ष्मी, डोंगरीच्या कारागृहात, अंदमानच्या कारागृहात माझं सांत्वन करणाऱ्या स्वारींच्या शब्दांना आशेची, उत्साहाची झालर होती. पण आताच्या या सांत्वनाच्या शब्दांना केवळ वेदनेची, खिन्नतेची किनार होती. आपलेच देशबांधव जगामध्ये आपली अवहेलना करून आपला दुर्लौकिक पसरवीत असलेले पाहून त्यांना अतिशय मनोयातना होत होत्या. त्यामुळेच मुक्ततेचा न्यायालयात निर्णय ऐकल्यावर देखील सुखानं त्यांचा चेहरा फुलला नव्हता. अगं, इथं ही सुटका म्हणजे निर्भेळ सुटका नव्हतीच. मुक्तता झाल्यावरही दिल्ली दंडाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार लाल किल्ला सोडून बाहेर जाण्यावर स्वारींवर बंदी होती. पण नंतर काही तासांनी पंजाब सार्वजनिक सुरक्षा निर्बंधाखाली सीमापारीचा हुकूम बजावून तीन महिनेपर्यंत दिल्ली विभागात प्रवेश करण्यास स्वारींवर बंदी घालण्यात आली आणि पोलिसांच्या कडक पहाऱ्यात स्वारींना आगगाडीत बसवण्यात आलं. खरं तर स्वारींची निर्दोष सुटका झाल्याचं कळताच त्यांचं प्रचंड जयघोषांनी स्वागत करण्यासाठी आणि प्रचंड मिरवणूक काढण्यासाठी मोठा जनसमुदाय लाल किल्ल्यासमोर जमला होता.
पण हा बंदी हुकूम ऐकून साऱ्यांचीच निराशा झाली. मला मात्र इकडे घरी निरोप आला की सकाळी साडेदहा वाजता दादर स्थानकावर गाडी पोहोचणार आहे. हिंदू महासभेचे शेकडो कार्यकर्ते स्थानकावर जमले, पण स्वारींना मात्र पोलीस अधिकाऱ्यांनी आपल्या गाडीतून सदनात आणलं. मी आणि पाच सुवासिनींनी स्वारींना ओवाळलं. स्वतंत्र भारतात असं ओढवलं हे अरिष्ट संपलं. मी समाधानाचा निश्वास सोडला. स्वामिनी, त्यावेळेस मधल्या बाईंनी समाधानाचा निश्वास सोडला, पण ते समाधान तात्पुरतंच ठरलं. कारण स्वतंत्र भारतात पुन्हा एकदा तीन महिने नऊ दिवसांचा कारावास भाऊजींना भोगावा लागला. पुन्हा एकदा स्वतंत्र भारताच्या सरकारनं तसाच कृतघ्नपणा केला. स्वातंत्र्य मिळून तीन वर्ष झाल्यावर पूर्व बंगाल पुन्हा एकदा धडाडून पेटला. भाऊजींनी भाकीत केलंच होतं की पाकिस्तानचा जन्म हा हिंदुस्थानच्या शांततेला आणि विकासाला बाधक ठरेल. तसंच घडत होतं. नौखालीत पुन्हा एकदा क्रूरतेचा प्रत्यय येऊ लागला. तेव्हा हा बंगालचा प्रश्न वाटाघाटीच्या मार्गानं सोडवण्यासाठी पंडित नेहरूंनी पाकिस्तानी पंतप्रधान लियाकत अली खान यांना बोलणी करण्यासाठी दिल्लीत येण्याचं आमंत्रण दिलं. या वाटाघाटींना शांत निश्चिंत वातावरण लाभावं म्हणून चार एप्रिल एकोणीसशे पन्नासला पहाटे सावरकर सदनाच्या दारावर पुन्हा एकदा थाप पडली. वस्तुतः भाऊजींनी सक्रिय राजकारणातून निक निवृत्ती पत्करली होती. शिवाय वाटाघाटी होणार होत्या दिल्लीत आणि भाऊजी होते मुंबईत, तरीही अटक. भाऊजींनी बेळगाव जिल्हा तुरुंगात नेऊन ठेवलं गेलं. अनेक संघटनांनी संघटनांनी याचा तीव्र विष निषेध केला. अनेक वृत्तपत्रांनी सरकारवर टीका केली, पण काहीही उपयोग झाला नाही. आठ एप्रिलला नेहरूंनी दिल्ली करारावर स्वाक्षरी केली, पण अद्याप भाऊजींना आणि हिंदू महासभेच्या इतर कार्यकर्त्यांना मुक्त केलं नव्हतं. म्हणजे काय, आताही भाऊजींना मुक्ततेसाठी झगडावं लागणार. तुला सांगते, भाऊजी स्वतः तर दुखावले गेलेच होते, पण मधल्या बाईंनाही काय कमी त्रास झाला असेल. मी पण त्या काळात ह्यांच्या पश्चात मुलांना सांभाळण्यात पुरती अडकून पडले होते. स्वातंत्र्यपूर्व काळात मोठ्या बाई आणि मधल्या बाई एकमेकींच्या साथीला तरी होत्या, पण आता स्वातंत्र्योत्तर काळात तर मी आणि मधल्या बाई दोघी अगदी एक एकट्या पडलो होतो. पण धैर्यानं लढत होतो. अर्थात आमची लढाई काही अगदी हातात शस्त्र घेऊन नव्हती, पण भाऊजींचं की घेतले व्रत नहे आम्ही अंधतेने हे आठवत आठवत परिस्थितीशी झगडत होतो. संकटावर मात करण्याचा आमच्या परीनं प्रयत्न करीत होतो. भाऊजींनी स्वतः सव्वीस एप्रिलला बेळगाव तुरुंगातून मुंबई सरकारला एक पत्र पाठवलं.
पण सरकारला विना अट त्यांची सुटका करायचीच नव्हती. शेवटी विश्वासनी मुंबई उच्च न्यायालयात बंदी प्रत्यक्षीकरण म्हणजे हेबियस कॉर्पस अर्ज दाखल केला. बारा जुलैला त्यावर सुनावणी झाली. राजकारणात भाग घेणार नाही आणि मुंबईला स्वतःच्याच घरात राहीन अशा काही अटींवर तेरा जुलैला भाऊजींची सुटका झाली. या घटनेमुळे भाऊजी अधिकच विद्ध झाले, खचून गेले. त्यांना इतकं असहाय्य मी आधी कधीच पाहिलं नव्हतं. जेव्हा मी त्यांना सावरकर सदनात भेटायला गेले तेव्हा आपल्या मनातली खंत बोलून दाखवताना भाऊजी म्हणाले, खरं सांगायचं तर आता लोक आणि सरकारही सावरकर या नावालाच घाबरतात. इंग्रज घाबरायचे तेव्हा मला फार समाधान मिळायचं, पण स्वकीय घाबरतात हे पाहून मी फार व्यथित होतो. त्यानंतर भाऊजींनी सामाजिक सुधारणा, लिपी सुधारणा, पंचांग सुधारणा याकडे आपलं लक्ष वळवलं. थोडीफार त्यांच्या आणि मधल्या बाईंच्या जीवनाला आता स्वस्थता लाभू लागली होती. मंडळी, इथे हे प्रकरण संपतंय. मी Neelima Patwardhan आज आपली रजा घेते आणि शुभाताई साठेंचे मनपूर्वक आभार मानते. उद्या पुढच्या प्रकरणासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.